श्री संत ब्रह्मांड नायक बाळूमामांच्या नावानं चांगभलं. पाहून दुर्लक्ष करू नकोस. जर का आजचा हा बाळूमामांचा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐकलात तर भाग्यवंत ठराल. कदाचित या क्षणी तुम्हाला खूप एकटेपणा वाटत असेल, कदाचित काही तुमच्या मनासारखं होत नसेल, पण काळजी करू नका. लवकरच तुमचे जीवन पुढील स्तरावर जाणार आहे. mama म्हणतात, अरे माझ्या प्रिय बाळा, या आठवड्यामध्ये तुला काही चमत्कार दिसतील. ते चमत्कार तुझे आयुष्य सुख, समृद्धी आणि आनंदाने भरून टाकतील. त्यामुळे माझ्यावर विश्वास ठेव आणि पुढील संदेश ऐकण्यासाठी सज्ज हो. माझ्यावर विश्वास ठेव, मी तुझी साथ कधीच सोडणार नाही. जीवनात चुकीच्या गोष्टीमागे धावू नका, कारण लवकरच मी तुम्हाला आशीर्वाद देणार आहे. तुमचा परमेश्वराच्या या शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच हा संदेश शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. mama म्हणतात, चूक महत्त्वाची असेल तर व्यक्ती विसरावी आणि व्यक्ती महत्त्वाची असेल तर चूक विसरावी. जेव्हा माणसाच्या गरजा बदलतात तेव्हा माणसाची बोलण्याची पद्धतसुद्धा बदलते. शांत राहण्यासारखे दुसरे उत्तर नाही आणि माफ करण्यासारखे दुसरी शिक्षा नाही. आयुष्यात पडलेली प्रश्ने पुढे पाहत जाण्यापेक्षा त्याची उत्तरं शोधण्याचा प्रयत्न करा. मार्ग सापडेल नाही सापडेल, आहे त्या परिस्थितीत बदल होण्यासाठी आवश्यक आहे ते म्हणजे योग्य कर्म. जेव्हा mama आपला हात धरतात तेव्हा अशक्यही शक्य होतं. यावर विश्वास ठेव आणि पुढील संदेश ऐक. आयुष्यामध्ये तुम्ही फक्त प्रामाणिक प्रयत्न करत राहा. mama तुम्हाला साथ द्यायला आहेतच ना. सर्व दरवाजे बंद झाले तरीही मामांच्या हृदयाचा दरवाजा कायम उघडाच असतो. अपेक्षा मामांपासून ठेवा, इतर लोकांपासून नाही. अडचणीत असाल तर mama तारतील, एकटे असाल तर mama सांभाळतील, मार्ग सापडत नसेल तर mama दाखवतील. तुझ्या अंतरात्म्यामध्ये आहे मी, तुला हरू देणार नाही. या कलियुगात मी तुला एकटं सोडणार नाही. जी झुंज तू खेळतो आहेस मनाशी, त्यामध्ये मार्ग दाखवत राहणार आहे मी. अरे बाळा, मी कालही होतो, आजही आहे आणि उद्याही असेन. भिवू नकोस, मी तुझ्या सदैव पाठीशी आहे.
श्री संत सद्गुरू बाळूमामांच्या नावानं चांगभलं. मित्रांनो, हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. बाळूमामांचा हा संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा.